राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर व दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सात जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सोळा हजार क्विंटलची आवक आज आलेली आहे. पाचशे एकतीस रुपयापासून दोन हजार पाचशे सहा रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांदे हे आत्तापर्यंत विकत आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकत आहेत. मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे आज पंचवीस हजार एकशे सव्वीस गोण्यांची आवक ही आली होती. ॲव्हरेज क्वालिटीचे बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर दहा टक्के बेस्ट क्वालिटी कांदा एक हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. अनक्वालिटी कांदे चारशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बीड येथील कांदे एक हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगरचा माल एक हजार ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर मित्रांनो बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज सुधारणा झाली आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी नव्वद गाड्या ह्या होत्या. एक्स्ट्रा सुपर मोठा कांदा जो मंडीमध्ये नाहीच्या बरोबर आहे तो दोन हजार शंभर रुपये क्विंटलच्या पुढे हा त्याला भाव आहे. आणि सुपर कांदे त्या खालोखाल एक हजार सातशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. ॲव्हरेज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. थोडा डागी हा कांदा आठशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.